नेमकं बोललो?
काय असतं बघा, या लोकशाहीच्या राज्यात प्रतिनिधी बांधव हे दुवा असतो गोरगरिबांचे. सगळ्या प्रतिनिधी बांधवांना आम्ही स्वतःहून फोन केलेत, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील यांना, की आम्हाला तुमच्याशी बोलायचंय, आमचं घराणं मांडायचंय. ही समजूतदाराची भूमिका म्हणते. मराठ्यांना कुणी आडमुठं समजू नये किंवा मला कुणी आडमुठं समजू नये म्हणून सरकारकडे आम्ही हे प्रतिनिधीच्या माध्यमातून घराणं मांडायला लागलो मराठा आरक्षणाचं. मराठा आणि कुणबी एक आहे, अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, आता तुम्ही जी आर काढू शकता. हैदराबादचं गॅझेटियर आमचा हक्काचं आहे, सरकारी दस्ताऐवज द्यायला हरकत काय? सातारा संस्थांचं गॅझेटियर असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल, सगळ्या सोयरीच्या अधिसूचना काढून तुम्ही आता दीड वर्ष उलटून गेले, का करत नाहीये? केसेस सगळ्या मागे घेऊन म्हणले घेतलेल्या नाहीये. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय तोही मार्गी निघत नाहीये. शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ दिली जात नाहीये. व्हॅलिडिटी थांबवल्यात, प्रमाणपत्र थांबवलेत, नोंदी शोधतायत असून सुद्धा त्या शोधल्या जात नाहीये. आणि आता उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. आमचं म्हणणं या अधिवेशनामध्ये सगळे जी आर पारित करा, अंमलबजावणी करा सगळ्या मागण्यांची. यासाठी मंत्री महोदय आठवले साहेबांशी आम्ही चर्चा करून त्यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलंय की तुम्ही मुख्यमंत्री साहेबाला जाऊन सांगा की आमचं देऊन टाका. जर एकोणतीस ऑगस्टच्या आत नाही दिलं, मी मग कुणाचं ऐकणार, मग मुंबईत घुसणार, जाणार म्हणजे जाणार.
माननीय मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीचे अत्यंत साध्या कुटुंबातले नेते आहे, शेतकरी आहे आणि मराठा समाजाच्या आंदोलनासाठी त्यांचा संघर्ष फार मोठा आहे. एक तर ज्यावेळेला ओबीसीला आरक्षण मिळालं होतं मंडल आयोगाचं, त्यावेळेला मी या महाराष्ट्रामध्ये मागणी केली होती की ओबीसीना आरक्षण जे मिळालेलं आहे ते अत्यंत चांगलं आहेच आहे, पण मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब मराठी जे आहे त्यांच्या कुटुंबियातल्या मुलांना शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, ही सर्वात अगोदर मी मागणी केलेली आहे. आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक प्रश्न सुटलेले आहेत, पण अजूनही काही प्रश्न बाकी आहे, सुटावेत अशी त्यांची अपेक्षा आहे. राज्य सरकारने मागच्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन या ठिकाणी झालं उपोषण, त्या उपोषणाच्या वेळेला अनेक नेते इथं आले, मंत्री इथं आले, मी मी सुद्धा या ठिकाणी आलो होतो. आणि त्यानंतर सरकारने निर्णय घेतलेला आहे की मराठा समाजाला महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही जागा आहे त्या सर्व जागांमध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. पण सर्व मराठा समाजाला जरांगे पाटीलांना शंका आहे बाबा हे किती टिकणार आहे की नाही नंतर, त्यामुळं ज्यांच्या नोंदी ओबीसीच्या आहे, आपल्या कुणबी समाजाच्या आहे, अशा मुलांना शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये फायदा झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्याप्रमाणे मध्यंतरी ते काम फास्ट झाले आणि अनेक ठिकाणी अनेक तलाट्याच्या माध्यमातून सगळ्या नोंदी तपासण्यात आल्या आणि त्यामध्ये अनेक लोक कुणबी असल्याचे पुरावे मिळाले आणि त्यांना आता आरक्षण मिळतंय. पण अजूनही जरांगे पाटील यांची मागणी अशी आहे की हैदराबादचं संस्थान जे होतं त्या संस्थानामधल्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी सुद्धा आता तपासाव्या. त्या संबंधामध्ये काही टेक्निकल आपल्याला मदत करता येऊ शकते, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्यांनी मला जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की मुख्यमंत्र्यांचे आणि माझे संबंध अत्यंत चांगले आहे, तर मुख्यमंत्र्यांशी आपण बोलावं. आणि त्यांचं जे आंदोलन त्यांनी एकोणतीस ऑगस्टला ते जाहीर केलेलं आहे, त्यांना आंदोलन करण्याची इच्छा नाही, पण जर आरक्षण मिळत नसेल तर त्यांना आंदोलन करावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर राज्य सरकारने निर्णय घ्यावा अशा पद्धतीची त्यांची आग्रही मागणी आहे. ती मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे. मला त्यांचा फोन आला होता, मी मध्यंतरी बाहेर असताना त्यांचा फोन आला होता आणि आपण इथं अंतरवाली सराटीला या, त्याप्रमाणे मी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. त्यांनी माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. त्यांच्या ज्या मागण्या त्यांच्या आहेत त्या त्यांच्या कानावर मी टाकणार आहे. त्यामुळं मराठा समाजातल्या गरीब मुलांना, गरीब मुलींना आरक्षणाचा फायदा होणं अत्यंत आवश्यक आहे अशी जी मागणी आहे त्या मागणीला माझा सुरुवातीपासून पाठिंबा आहे.